नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आणि उठल्या उठल्या बाप्पाचं दर्शन होतं आम्हाला आता रोज. लक्की आहे आम्ही, उठल्यावरती बाप्पा दिसतो आम्हाला पटकन. ह्यांचं बघा काय चाललंय, नुसते गेम नुसते गेम. म्हणजे रात्री खेळायचं, नाचायचं, सकाळी उशिरा उठायचं आणि खेळत बसायचं आणि फक्त खायचं. मस्त मस्त खायला भेटतं ना बाप्पामुळे, मग आम्ही नुसतं खात असतो. काय रे मीत?
करतो सेवा यांचं माझं मागणं, देवा यांचं माझं मागणं. अरे पाठीसा बंधू जन्मावा ठेवा यांचं माझं मागणं, अरे देवा यांचं माझं मागणं. गुलशन हो रुसणार माझं खुर्चीवर बैसुनी, गुलशन हो रुसणार माझं खुर्चीवर बैसुनी. नवा नगरांचा अठरा बैल, नवा नगरांचा अठरा बैल.
गुवारी आम्ही आलेलो रुईची पानं शोधायला, रुईच नाही भेटत आम्हाला. आधी मोठा प्रश्न मला का मला रुई कशी दिसते तीच माहित.
फणसाच्या पानासारखी.
नंतर मी गुगल केला, मग मला समजली रुई कशी दिसत. आणि आता आम्हाला ती रस्त्याला दिसत नाही.
गुगल सगळा गुगलवरच शोधा आता. सगळा गुगलवरच शोधायचं.
गुगल केला आम्ही
तुम्ही यायच्या पहिला बघ गुगल वरून शोधलेलं.
रुईची पाना. आता विषय असा झालाय, गावाला ब्लिंकिट असतं तर ब्लिंकिटच केला असतं. आली घरात. बापरे खतरनाक. बघू आता कुठे भेटतायत का नाही, तर मग आता ना तोच करायला लागेल. नाही दिसत इथून धबधबा, तो खालून दिसलेला
नाही बा, दिसतो दिसतो पुढून दिसतो.
एकदम बारीक.
पाठी आहे, पाठी आहे. पाठी आहे, पाठी आहे, पाठी आहे. पाठी आहे बा, इकडे तर दिसला.
हो, पण तो एवढा क्लिअर नाही दिसत. हा बघ.
हा तेच धबधबा आहे तो, व्हाईट वाला दिसतोय तो.
धबधबा धबधबा आहे.
त्याचं नाव आहे सवत कड्या.
सवत कड्या. हो, वेरळचा सवत कड्या. ऊन, आज ऊन पडलंय. जेव्हा मला फिरायला जायचं होतं त्या दिवशी दिवसभर पाऊस होता आणि आज कुठे जाऊ नाही शकत तर ऊन पडलंय.
आज पण जायचंय.
कुठे जायचं? पालगडला चला मला घेऊन. मग
पालगड बिलगड जायला लांब व्हायला तो. झाला आता उद्या जायचं. गणपती गणपती करून गणपती पण संपलं.
गप तू. हा, हे अशी करतात माणसं, गणपती संपलं.
2 दिवस फक्त.
ह्याला वाटलं आता आपल्याला आपण रस्त्याने चालत जातो केरला.
कोण?
रोहन.
नाही, ते सांग नाही, त्यावर गाडी आहे आमच्याकडे.
म्हणजे विषय काय?
त्याला बोल, त्यावर एवढी पण आमची हे ना की चालत जा म्हणून चार चार गाड्या आहेत सांग.
तुमच्याकडे अरे पण चार गाड्या घरात असून फायदा काय आम्हाला चालत पाठवाल?
हॅलो. हा ठीक आहे, चल.
नको येऊ ते सांग.
काय नाही.
नको येऊ.
तू सकाळी मला कालपासूनच वडापाव खिलवतेस तू गप.
हे मला तरी द्या, आरती पर झाली आहे.
नाही, संपला वडापाव.
असंच असतं, आम्ही मागितल्यावर संपतच वडापाव. गावाची व्हिडिओ दादू अशी प्रॉपर झाली नाही अजूनपर्यंत.
बरं येतो ना आम्हाला पार्सल. उद्या जाणार, उद्या उपास आहे. परवाला जाऊ विसर्जनच्या दिवशी सकाळी.
फायनली गावात रुई भेटली आम्हाला. चला, दोन पानांसाठीचा स्ट्रगल आमचा. चला मग आमची गवर कलर केला आमच्या गौरीला नवीन नवीन मस्त कलर केला. नाही कोणी केला नाही डोळे बघ.
त्या गणपतीवालीनच.
हाय काय नाही, डोळे बघ किती मस्त केलेत.
श्वेत जर हनवटी खाली केला ना
शोल्डर वेल्डिंग पण केलं.
ना.
आई काम करायला मला इथे द्यायचा तो.
हा. काय काय ते?
झाडू नाही गं.
ती बघ बाहेर बघ आपल्या ह्याचीवर.
गडी नाश्ता करून आलं, आम्हाला नाही आणत. मग मग द्या आम्हाला. नको. गौरीच्या पूजेची तयारी चालली आणि ही माणसं नाचतात मधून मधून. ही आपली मस्त झाडतय, कण बिन काढील आता.
ती सगळ्या दाखव.
मग अगो मी दाखवते तुला.
नाही तर काय उगाच तिथं टाइमपास करायला. कशाला आम्हाला इथे दाखवतोस? काय काम आहे आमचा?
म्हणजे हे बघ.
ही बघ कशी दिसतात.
तू जा तिकडं इथनं.
ही बघ.
<laughs>
इथनं जा, जा, तिकडं जा, तिकडं जा तू.
हकलला ना मला, हकलला ना. तू काय असतस पण, तू काय असतस? ती असून दे त्यांना. चला, सगळे स्पेशल तळलेले मोदक हिने बनवलेत आणि हिने बनवलेत, आम्ही फक्त खातो. <laughs> दरवेळी काहीतरी नवीन नैवेद्य बनला पाहिजे का नाही गो? मग त्याच्यातून आपल्याला खायला भेटतं. पण हे कळ्या मस्त आल्यात. कशाने केलेस ग? चमच्यान वाटलाच. कळ्या एकदम मस्त वाटतात. हा बघ, फोटो बघायला किती मस्त वाटतात. हा बघ. दिसतात म्हणजे, कारण का ते हातान केले तर मस्त दिसले एवढ्या. आमचं जेवण बघा, गावकीचं जेवण बनतं. <laughs> पण खास पुऱ्यांचा बेत आहे आमच्याकडे आणि आमच्याकडे ट्रेंडच चालू झाला आता या पुऱ्यांचा. <laughs> कुछ तो नया करेंगे. अरे हे काय आहे, हे काय आहे असे?
भजी बनवते.
ओके, मग पीठ टाकणार नंतर.
आपण मिक्स करायचंय.
आमच्याकडे उरलेली ना कोबी, मग आम्ही असं जुगाड करतो काहीतरी, संपवून टाकायचा पण सगळा.
इकडे बाय.
आमचा मोदक चोर आल्यापासून मोदक का ते ताटातले.
ए बाप्पाकडे बघ, बाप्पाकडे बाप्पा ए जय जय करा सोनू असं.
बाबू जय जय कर.
दे जरा माझ्याकडे दे, जय जय कर आता.
जय जय कर.
जय जय कर आता देवाला.
नाही मला खायला
नाही, मोदक पाहिजे.
जय जय कर, जय जय कर, मी देतो.
नाही.
इकडे बाय बाय बाय. अरे इकडे बाय, इकडे बाय.
मोदक दे तू हातात त्याच्या.
अबे इकडे बाय बाय बाय, इकडे लाईट पेटत आहे.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
हे बघ काका, हे बघ लाईट पेटते हे बघ इथे.
ऐ हे बघ.
ए तुम्ही तिकडे जा ना, उभे राहा मागं.
हे बाय, ए ए ए ए बाय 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 बाय.
धीरज रखिए और अपना सॉन्ग रिपीट पे।
पप्पांच्या आजोळी आलो होतो आम्ही. पप्पांच्या आजोळी गणपती असतो. मी, माझी बहीण आणि आमचा ड्रायव्हर नेहमीचा. का हड आपण जा, नको घेऊ, नको घेऊ.
तर आणता ना परत दादू येऊन.
हा कोण बसलाय, हा कोण बसलाय? माझ्या पप्पांच्या आजोळचा गणपती केरळी, जो मी लास्ट ब्लॉग मध्ये दाखवलेला ना तिथला. आणि पूर्ण मातीची मूर्ती आहे बघा. आणि हे बघा फुल व्हिडिओ डेकोरेशनची. हे काय आजोबा आहेत, हे काय आजोबा आहेत, हाय बाबा बसलेत, आई जेवते ना. एवढा निवांतपणा मुंबईला नाही भेटत कधी. मस्त खेळतायत पण हे वा आमची खेळाय नाही जात, रात्रभर मजा करतात तेव्हा. पाऊस पण आज थोडासा बरा आहे, म्हणजे 2-3 दिवस नुसता पाऊस होता. डायरेक्ट होलीवर जाल. गो बाई, तो धावतो बघ कुठनं कुठपर्यंत, वर खाली धावत. हा सुकली, सुकली असेल.